मुख्यमंत्र्यांसमोर मांडली आहे. अण्णाभाऊंना मानणारा समाज विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं आहे. मातंग समाजामध्ये जागृत होती आहे. अण्णाभाऊंच्या जयंत्या मोठ्या प्रमाणामध्ये साजऱ्या होत आहेत. दहा पंधरा वीस वर्षापूर्वी यामध्ये नव्हती, पण आता मात्र मातंग समाजाचे सगळे तरुण ऍक्टिव्ह झालेले आहेत. आम्हाला आमचा टक्का मिळाला पाहिजे. तुम्ही निर्धार केलेला आहे पक्का, जरूर तुम्हाला मिळेल तुमचा टक्का, जरूर आपल्याला टक्का मिळेल. पण आता आपण शिक्षणाकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. Graduate, post graduate, engineer, advocate, professor, I S, I P S, deputy collector, तहसीलदार, अशा अनेक ठिकाणी आपली माते आता ते डायरेक्टर आहे. सांगली जिल्ह्यामधून ते आलेले आहेत. अण्णा.